खासदार प्रतापराव जाधव कॅबिनेट मंत्री मोदी सरकार मध्ये आज किनार शपथ बुलडाणा जल्लोष आपण दैनिक आमचे मुख्य संपादक उद्धव यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर बुलडाणा जिल्ह्यात सतत चार वेळेस मोठ्या मताधिक्याने विजय मिळवणारे लोकप्रिय खासदार प्रतापराव जाधव यांची कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागली असून आज नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात खासदार प्रतापराव जाधव शपथ घेणार आहेत खासदार प्रतापराव जाधव मंत्री झाल्याबद्दल बुलढाणा जिल्ह्यात जल्लोष करण्यात येत आहे वाचकांना कळवण्यात अत्य आनंद होत आहे की साई दैनिक साई संध्या दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक साहित्यिक आध्यात्मिक राजकीय प्रशासकीय खेळ कला क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी व्यावसायिक नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे कविता लेख धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित युट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम आहे हे, हे सर्व समस्त वाचक जाहिरातदार आणि प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा